All India Civil Services, Akhil Bharatiya नागरी सेवा. Indian Administrative Service I A S, भारतीय प्रशासकीय सेवा. Indian Police Service I P S, भारतीय पोलीस सेवा. Indian Forest Service I F O S, भारतीय वनसेवा.
नमस्कार मित्रांनो, ज्ञानसागरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच U P S C, Union Public Commission Service. तर याच्यामध्ये आपण केंद्रीय लोकसेवाचा इतिहास पाहणार आहोत, मुख्यालय पाहणार आहोत, केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेतलेल्या परीक्षा, वयोमर्यादा, प्रयत्न, शैक्षणिक पात्रता, निवड पद्धती, मुख्य परीक्षा, मुलाखत, निकाल आणि घेत भरली जाणारी पदं, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं पाहूया केंद्रीय लोकसेवा आयोगाचा इतिहास. तर काय आहे, अठराशे चोपन्नमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने सागरी सेवा परीक्षेची कल्पना शोधून काढली. सुरुवातीला भारतीय नागरी सेवा परीक्षा फक्त लंडनमध्येच होत होत्या. पहिले भारतीय श्री रवींद्रनाथ टागोर यांचे बंधू श्री सत्येंद्रनाथ टागोर यांनी अठराशे चौसष्टमध्ये ही परीक्षा उत्तीर्ण केली. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणानंतरच भारतीय सेवा भारतीय नागरी सेवा परीक्षा सुरू झाली. एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस रोजी भारताने पहिला लोकसेवा आयोग स्थापन केला. आयोगाचे पहिले अध्यक्ष सर रॉस बार्कर हे होते. ते युनायटेड किंगडमच्या होम सिव्हिल सर्व्हिसचे सदस्य होते. नंतर भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसनुसार फेडरल संघराज्य लोकसेवा आयोग असे नामकरण आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारल्यानंतर फेडरल पब्लिक सर्व्हिस कमिशनचे नाव बदलून लोकसेवा संघ आयोग यू पी एस सी असे करण्यात आले. परिणामी सरकारी नोकरीच्या परीक्षा आयोजित करण्यासाठी यू पी एस सीची केंद्रीय आयोग म्हणून स्थापना करण्यात आली. यांचं मुख्यालय बघा कुठे आहे यू पी एस सीचं, धौलपूर हाऊस, शहाजहान रोड, नवी दिल्ली. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, तर प कोणत्या कोणत्या परीक्षा आहेत बघा केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेतल्या जाणाऱ्या. तर पहिली आहे नागरी सेवा परीक्षा, म्हणजे त्याला सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन म्हणतात. त्याच्यानंतर दोन आहे अभियांत्रिकी सेवा परीक्षा, E C S engineering service. त्याच्यानंतर आहे भारतीय वनीकरण सेवा, I F O S forest department. त्याच्यानंतर संयुक्त भूशास्त्र आणि वैज्ञानिक परीक्षा. त्याच्यानंतर आहे पाचवी एकत्रित वैद्यकीय सेवा म्हणजे कंबाईन्ड मेडिकल सर्व्हिस, विशेष श्रेणी रेल्वे प्रशिक्षणार्थी सेवा.
त्याच्यानंतर आहे सातवं, सहाय्यक कमांडंटच्या निवडीसाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा कार्यकारी सी I S एफमध्ये. त्याच्यानंतर आहे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल परीक्षा, राष्ट्रीय संरक्षण अकादमी आणि नौदल अकादमी परीक्षा एन डी ए आणि एन ए एक. राष्ट्रीय संरक्षण अकादमी, नौदल अकादमी परीक्षा N D A, N A दोन, N D A National Defence Academy आणि नावल अकॅडमी दोन. संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा C D S Combined Defence Service एक आणि कंबाईन डिफेन्स सर्व्हिस दोन, म्हणजे संयुक्त संरक्षण सेवा दोन. त्याच्यानंतर कुठली पदं भरली जातात ते पण आपण पाहणार आहोत या परीक्षा अंतर्गत, या परीक्षा याच्या आतल्या परीक्षा अंतर्गत, ज्याला आपण क्लास वन, क्लास टू वगैरे असं म्हणतो, तर त्याप्रमाणे आपण पा पदं पाहणार आहोत.
All India Civil Services, Akhil Bharatiya नागरी सेवा. Indian Administrative Service I A S, भारतीय प्रशासकीय सेवा. Indian Police Service I P S, भारतीय पोलीस सेवा. Indian Forest Service I F O S, भारतीय वनसेवा. ग्रुप ए सिव्हिल सर्व्हिसेस, गट अ नागरी सेवा. Indian Foreign Service I F S, भारतीय परराष्ट्र सेवा. Indian Audit and Account Service I A A S, भारतीय लेखा परीक्षण आणि लेखा सेवा. Indian Civil Account Service I C A S, भारतीय नागरी लेखा सेवा. Indian Corporate Law Service I C L S, भारतीय कॉर्पोरेट कायदा सेवा. Indian Defence Account Service I D A S, भारतीय संरक्षण खाते सेवा. Indian Defence Estate Service I D E S, भारतीय संरक्षण संपदा सेवा. Indian Information Service I I S, भारतीय माहिती सेवा. Indian Ordnance Factory Services I O F S, भारतीय आयुध निर्माण सेवा. Indian Communication Finance Service I C F S, भारतीय दळणवळण वित्तीय सेवा. Indian Postal Service I P O S, भारतीय टपाल सेवा. Indian Railway Account Service I R A S, भारतीय रेल्वे लेखा सेवा.
Indian Railway Personnel Service I R P S, भारतीय रेल्वे कार्मिक सेवा. Indian Railway Traffic Service I R T S, भारतीय रेल्वे वाहतूक सेवा. Indian Trade Service I T S, भारतीय व्यापार सेवा. Indian Revenue Service I R S, भारतीय महसूल सेवा. Railway Protection Force R P F, railway संरक्षण दल. ग्रुप बी सिव्हिल सर्व्हिसेस, गट ब नागरी सेवा. Armed Forces Headquarters Civil Service, सशस्त्र दल मुख्यालय नागरी सेवा. Delhi Andaman and Nicobar Island Civil Service, Delhi Andaman आणि निकोबार बेट नागरी सेवा. Delhi Andaman and Nicobar Island Police Service, Delhi Andaman आणि निकोबार पोलीस सेवा, बेट पोलीस सेवा. पॉंडेचेरी सिव्हिल सर्व्हिस, पॉंडेचेरी नागरी सेवा. Pondicherry Police Service, Pondicherry police सेवा.
घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आणि त्याच्या अंतर्गत भरली जाणारी पदं हे पाहिल्याच्या नंतर आता आपण त्यांची वयोमर्यादा पाहणार आहोत आणि इतर काही नियम आहेत ते पाहणार आहोत. तर वयोमर्यादा बघा, एकवीस ते बत्तीस वर्ष. ज्या वर्षी परीक्षा आहे त्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्याच्या एक तारखेला एस सी एस टी उमेदवारांसाठी वयात पाच वर्षाची सवलत आहे. ओ बी सी उमेदवारांसाठी तीन वर्षाची सवलत आहे. प्रयत्न सर्वसाधारण गटातील उमेदवारास जास्तीत जास्त सहा वेळा परीक्षा देऊ शकतात. ओ बी सी गटातील उमेदवार नऊ वेळा परीक्षा देऊ शकतात. एस सी एस टी गटातील उमेदवारांसाठी प्रयत्नांची अट नाही. शैक्षणिक पात्रता कोणत्याही संविधानिक मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तसेच पदवीच्या शेवटच्या वर्षाला असणारे विद्यार्थीसुद्धा अर्ज करू शकतात. मात्र यांना फक्त प्रिलियमलाच बसता येतं, जे शेवटच्या वर्षाला बसलेले आहेत. त्याच्यानंतर मेनला बसायच्या आधी त्यांची पदवीचा रिझल्ट पास झालेला असला पाहिजे, तरच हे मेन परीक्षेला बसू शकतात, जे पदवीच्या शेवटला वर्षाला अर्ज करतील ते लोक. निवड पद्धत. केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सी नागरी सेवा परीक्षा सी एस सी तीन विभागात तीन भागात विभागली आहे.
तर काय आहे? प्राथमिक परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत, व्यक्तिमत्व चाचणी हे तीन टप्पे आहेत. प्राथमिक परीक्षेत दोन वस्तुनिष्ठ स्वरूपाचे पेपर असतात. मुख्य परीक्षा नऊ वर्णनात्मक प्रकारच्या पेपरांनी बनलेली आहे. अंतिम टप्प्यात यू पी एस सी बोर्डाच्या मुलाखतीचा समावेश आहे. पुढील फेरी जाण्यासाठी उमेदवारांनी प्रत्येक फेरी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. तर पहिलं बघा, पूर्व परीक्षा, प्राथमिक परीक्षा, ज्याला प्रिलियम्स वगैरे म्हणतात, ती एम सी क्यू किंवा ऑब्जेक्टिव्ह टाईपची असते. तर याच्या प्रिलियम्समध्ये ड्युरेशन आणि क्वेश्चन आणि मार्क्स दिलेले आहेत. तर पहिला आहे, पहिला पेपर जनरल स्टडीजचा असतो, दोन तास दोन तास असतात वेळ तुम्हाला. म्हणजे प्रश्न आहेत शंभर मार्क्स, शंभर प्रश्न आहेत दोनशे मार्क्ससाठी. त्याच्यानंतर पेपर दोन आहे ॲप्टिट्यूडचा, तर तो आहे दोन तासाचा, ऐंशी प्रश्न आहेत दोनशे मार्क्ससाठी. असे एकूण चारशे मार्क्सची ही प्रिलियम्स राहणार आहे. त्याच्यानंतर आहे वरील पूर्व पूर्वपरीक्षेसाठी प्रश्न हिंदी व इंग्रजी माध्यमातून विचारतात. प्रश्नाचे स्वरूप बहुपर्यायी ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचे असते. दोन्ही पेपरसाठी वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. यातील पेपर क्रमांक दोन केवळ पात्रता परीक्षा असून त्यात विद्यार्थ्याला तेहतीस टक्के गुण प्राप्त करावे लागतील. त्यानंतर पेपर एक क्रमांक एक मधील गुणांनुसार विद्यार्थी मुख्य परीक्षेकरता प्राप्त होईल. म्हणजे दुसऱ्या प्रिल पेपर दोन आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला तेहतीस टक्के जर गुण पडले तरच पेपर एकमधील गुणांच्या आधारे तुम्हाला मेन एक्झाम करता तुम्ही पात्र होता. त्याच्यानंतर आहे मुख्य परीक्षा, रिटन एक्झाम. तर याच्यामध्ये बघा, पेपर एक एक आहे paper A Indian languages qualifying three hundred marks आहे, तीनशे मार्कासाठी आहे. त्याच्यानंतर पेपर बी दुसरा आहे, paper B English qualifying three hundred. त्याच्यानंतर तिसरा आहे पेपर वन एस ए, दोनशे पन्नास मार्कासाठी आहे. तर चौथा आहे पेपर दोन जनरल स्टडीज. हे जनरल स्टडीजचे असे चार पेपर आहे, एक दोन तीन चार. हे चारही दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास मार्कासाठी आहेत. त्याच्यानंतर आठवा आहे पेपर पेपर सहा आणि नववा आहे पेपर पेपर सात. तर काय आहे, ऑप्शनल सब्जेक्ट पेपर वन आणि ऑप्शनल सब्जेक्ट पेपर दोन, हेही अडीचशे अडीचशे दोनशे मार्क दोनशे पन्नास मार्कांचे आहेत. तर इथं पेपर सात सात आहे, नववा पेपर, आणि त्यांची मार्कांची बेरीज होते एकूण एक हजार सातशे पन्नास मार्क. आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यू तुमची पर्सनली टेस्ट असणार आहे, ती आहे दोनशे पंच्याहत्तर मार्काची. असे मिळून दोन हजार पंचवीस मार्कासाठी तुम्हाला ही सगळी परीक्षा आहे. वरील खाली बघा, वरील मुख्य परीक्षेतील पेपर ए आणि बी निबंधाचा आहे. म्हणजे हा बघा, हा पेपर ए आणि पेपर बी इंडियन लँग्वेज आणि इंग्लिश क्वालिफाईंग हे दोन पेपर ए आणि बी, ए आणि बी निबंधाचे आहे. दोन्ही पात्रता पेपर असून यात उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्याकरता तुम्हाला तीनशेपैकी कमीत कमी पंच्याहत्तर मार्क्स पडले पाहिजेत. पंच्याहत्तरपेक्षा कमी मार्क पडल्यास पुढचे आठ पेपर तुमचे तपासले जात नाहीत. पेपर एमध्ये तुमच्या मातृभाषेत मराठीमध्ये निबंध लिहिता येतो, तर पेपर बीमध्ये इंग्लिशमध्ये निबंध लिहायचा असतो. मात्र यामधील प्राप्त गुण एकूण गुणांमध्ये ग्राह्य धरण्यात येणार नाही. उर्वरित उर्वरित आठ पेपर हे प्रत्येकी दोनशे पन्नास मार्क्ससाठी लेखी स्वरूपाचे आहेत. या आठ विषयाची परीक्षा तुम्ही मराठीतून सुद्धा देऊ शकता. म्हणजे हे जे नऊ पेपर आहेत यामधला हा जो दुसरा पेपर बी हा इंग्लिश आहे, बाकी सर्व तुम्ही मराठीतून किंवा तुमच्या भाषेमधून देऊ शकता. भारतीय कोणत्या बा बावीस भाषा आहेत त्यापैकी. नंतर हे तीनशे तीनशे हे तुमच्या एकूण गुणामध्ये पकडले जाणार नाही आहेत. आणि त्याच्यानंतर यांनी निबंधाचा पेपर असं म्हटले आहे, म्हणजे काय सगळे काय निबंधच विचारतील पूर्ण पेपरमध्ये असं नाही आहे. तर पहिला प्रश्न हा जो असतो मोठा, तो निबंधाचा विचारला जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर जे आहे ते तुमचे गद्य उतारे असतात ना, मोठमोठे उतारे, त्या उतार्यांवरती प्रश्न किंवा उतारांचे ट्रान्सलेशन, संभाषण, भाषांतर, जाहिरात बनवणे वगैरे असे आपला जो आणखीन तो उतार्याचा सारांश लेखन करणे किंवा छोटा उतारा मोठा करणे, अशा प्रकारचे काही मोठे मोठे दीर्घोत्तरी प्रश्न या निबंधाच्या पेपरमध्ये विचारले जातात. आणि त्याच्यानंतर बघा, हे हे झाल्याच्या नंतर तुमची मुलाखत, ह्याच्यात पास झाल्याच्या नंतर तुम्हाला मुलाखत असते. इंटरव्ह्यू, पर्सनॅलिटी टेस्टला म्हणतात मुलाखत. वरील परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला मुलाखत देता येते आणि मुलाखतसुद्धा तुम्ही मराठीतून देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जी इंटरव्ह्यू आहे ती तुमच्या भाषेतून तुम्हाला देण्याची मुभा आहे किंवा देऊ देऊ शकता तुम्ही. भारतीय बावीस भाषापैकी तुम्ही कोणत्याही भाषेतून तुमच्या देऊ शकता. निकाल मुख्य परीक्षेचे आणि मुलाखतीचे मार्क्स मिळून निकाल लागतो. हां, दोन्हींची हे करून तुम्हाला निकाल प्राप्त होईल आणि त्याच्यानुसार ते मग मेरिट लागणार आणि मेरिटनुसार तुमचे पुन्हा रँकिंग आणि त्याच्यानुसार तुमची पोस्टिंग त्या त्या पदावरती केली जाते. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला कशी वाटली माहिती त्याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.